सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील सांगोल तालुका येथील वाकी शिवणे गावामध्ये सरकारी जमिनीवर विविध धनदांडगे यांनी जमिनीवर अतिक्रमण केलेले असून या संदर्भात मुंबई येथे चालू असलेली आझाद मैदान येथील उपोषण याविषयी घेतलेला हा वृत्तांत.
सांगोला येथून मा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला वाकी शिवणे येथून सामाजिक कार्यकर्ते उपोषणकर्ते बाळासाहेब विठ्ठल दनके हे आज मुंबई येथील आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले आहेत. काय प्रकार आहे हा, म्हणजे काय विषय काय आहे?
सदर माझा तीनशे सतरा आणि तीनशे अठरा गट माझा असून माझ्या गटालगत असणारा तीनशे एकोणीस हा सरकारी गट व राहिलेला उर्वरित ज्याच्यावर गट नंबर पडलेला नाही अशात सर्व धनदांडग्या माझे सभापती आहेत, पोलीस पाटील आहेत, तंटामुक्ती अध्यक्ष अशा सर्व लोकांनी मिळून तिथं भरपूर प्रमाणात अतिक्रमण केल्यामुळं मला बाहेर पडायला रस्ता शिल्लक नाही. आज माझ्या घरात पावसाळ्यात पूर्ण पाणी प्रत्येक वर्षी येतं. स्व स्वतः पालकमंत्र्यांनी स्वतः पाहिलेलं आहे. त्याच्यावर मला काय परत न्याय अजून काय मिळालेला नाही.
सांगोला येथून मा सोलापूर जिल्ह्यातील सांगोला वाकी शिवणे येथून सामाजिक कार्यकर्ते उपोषणकर्ते बाळासाहेब विठ्ठल दनके हे आज मुंबई येथील आझाद मैदान येथे उपोषणाला बसलेले आहेत. काय प्रकार आहे हा, म्हणजे काय विषय काय आहे?
सदर माझा तीनशे सतरा आणि तीनशे अठरा गट माझा असून माझ्या गटालगत असणारा तीनशे एकोणीस हा सरकारी गट व राहिलेला उर्वरित ज्याच्यावर गट नंबर पडलेला नाही अशात सर्व धनदांडग्या माझे सभापती आहेत, पोलीस पाटील आहेत, तंटामुक्ती अध्यक्ष अशा सर्व लोकांनी मिळून तिथं भरपूर प्रमाणात अतिक्रमण केल्यामुळं मला बाहेर पडायला रस्ता शिल्लक नाही. आज माझ्या घरात पावसाळ्यात पूर्ण पाणी प्रत्येक वर्षी येतं. स्व स्वतः पालकमंत्र्यांनी स्वतः पाहिलेलं आहे. त्याच्यावर मला काय परत न्याय अजून काय मिळालेला नाही. तरी सदर ही गाळं सरकारी जागेतलं गाळं पूर्ण निघावेत आणि खुली जागा मोकळी स्टँडच्या लगत असणारी मोकळी राहावी. तिथं भरपूर प्रमाणात ट्रॅफिक जाम होतं आहे आणि ती जागा शासनाची खुली राहावी एवढी माझी इच्छा आहे. दुसरी एक गोष्ट, या गावातील पोलीस पाटील व त्याच्या मुलाने चारशे ह्याच्यातून सरकारी गटातील चारशे त्रेचाळीस गटातील मुरुम अवैधरित्या एक तीनशे अठ्ठ्याहत्तर ते चारशे ब्राच्या दरम्यान उचलला आहे. त्याच्यावर तात्काळ कारवाई व्हावी व त्यासनी कठोर शिक्षा मिळावी. सदर यांनी तीनशे एकोणीस सरकारी गटात पूर्ण मुरुम भरून त्याच्यात गाळे बांधून भरपूर प्रमाणात तिने अतिक्रमण केलेलं आहे. तर सदर या दोषींच्यावर कारवाई व्हावी आणि जे अतिक्रमण झाले ते पूर्ण निघावं ही माझी अपेक्षा आहे.
सर, आतापर्यंत आपण पाठपुरावा करत असताना कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तलाठी असतील किंवा बाकी सर्व शासकीय अधिकारी असतील या ठिकाणी त्यांनी प पंचनामा पाठपुरावा केलेला आहे, कारण कशा पद्धतीने त्यांनी पुढे प्रति प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला?
पंचनामा ते करून गेलेले आहे, सर्कलला आदेश झालेला आहे, पंचनाम्याचं पत्र मी जोडून दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे, तुमच्या महसूल मंत्र्यांना दिलेलं आहे, तुमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत सगळे पत्र मी पाठवलेत. अजून पुढं कारवाई काय चालू झालेली आहे समजत नाही.
आपण असंही सांगत आहात की सध्या चालू विद्यमान असणारे ग ग्रामविकास मंत्री गोरे सर पण येऊन गेलेले आहेत.
हां,
प प्रत्येक वेळी आपला पाठपुरावा चालूच आहे. कशा पद्धतीने आपला प्रतिसाद मिळतोय, काय भानगड आहे?
प्रतिसाद मला मिळत नाही. येऊन स्थानिक लेवलला लोक येऊन बघून जाते, आमदार खासदार तिथून येत रोज येत असत्या, त्यांना दिसतंय माझं कुटुंब पूर्ण पाण्यात दरवर्षी पाण्यात राहतंय. मी रॉयल्टी काढून सुद्धा मला मुरुम भरू देत नाहीत गावातले लोक तिथं, आणि प्रत्येक वर्षी मी पाण्यात आहे. गावातल्या लोकांनी पोलीस पाटील असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, आजी माजी जे आमदार आहेत त्यांना सुद्धा वस्तुस्थिती माहीत आहे. माझं चौकात घर आहे तिथं आणि पूर्ण बाजूनं माझ्या ह्याला अतिक्रमण झाल्यामुळे मला काही करता येत नाही. कुठली मला आज तागायत मला भरपाई मिळालेली नाही. त्याचे माझ्याकडे सबळ पुरावे आहेत की बाबा माझं घर पाण्यात दरवर्षी आहे किंवा नाही. सदर रस्त्याचं मी काम आता तिथं पूर्ण थांबवलं. माझ्या घरापाशी मोहरी एक चार पायपांची मोहरी होती, समोरच्या माणसानं अडवणूक करून त्या अधिकाऱ्यांनी रस्त्याच्या ती मोहरी काढून टाकलेली आहे. रस्त्याच्या एस्टिमेटला ती मोहरी आहे चार पायपाची, तर त्यांनी का काढली त्याचं त्यांनी उत्तर सर द्यावं आणि ती माझ्या ह्याला जमिनीला लागून असणारी मोहरी तिथं बांधून मला मिळावी ही माझी एक अपेक्षा आहे.
आजपर्यंत आपण किती वेळ झाला पाठपुरावा करतात, पुढील दिशा काय असेल?
मी गेली पाच वर्ष या प्रकरणात हात घालतोय. माझी आई वय वयस्कर आहे आणि मला पुढं होऊन मला स्वतः करावं लागतं. मी कर कर्तृत्वान घरी एकटाच आहे आणि इतकी परिस्थिती आमची मोठी नाही आहे, हालालकीची परिस्थिती आहे. त्यातून मी हा संघर्ष गावाबरोबर करतोय. आज माझी मोकेच जागा आहे आणि ह्या सर्व लोकांची माझी जागा पाहिजे, त्या जागा ह्यांची दडपायची आहे, त्यामुळे मला त्यांनी कोंडीत घातलेलं आहे. तर मला न्याय मिळावा एवढीच माझी अपेक्षा.
आपल्याला न्याय नाही मिळाला, पुढील दिशा काय असेल आपली?
न्याय नाही मिळाला तर मी स्वतः आत्मदहन करण्याची माझी शेवटचा माझ्या पुढं पर्याय एवढा शिल्लक राहिलेला आहे. ह्याच्या पुढं मला काही करता येणार नाही असं मला वाटतंय. फक्त मुख्यमंत्री साहेबांनी आणि महसूल मंत्र्यांनी यात लक्ष घालून याचा पाठपुरावा करावा ही माझी अपेक्षा.
हे होते सांगोला तालुका येथून वाकी शिवणे येथील उपोषणकर्ते सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दणके. भीमराज न्यूजसाठी विश्वेश गाडे, मुंबई.